प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. यहुदाचे पत्र. लेखक लेखक स्वतःला येशू ख्रिस्ताचा सेवक व याकोबाचा बंधू यहुदा एक अध्याय एक वचन म्हणून ओळखतो. यहुदा कदाचित यहुदा इस्कर्योत नव्हे असा होता, ज्याला योहान चौदावा अध्याय बावीस वचन मध्ये प्रेषित म्हणून संबोधले गेले होते. सामान्यतः त्याला येशूचा भाऊ असे म्हटले जाते. तो पूर्वी अविश्वासू होता, योहान सातवा अध्याय पाच वचन. परंतु नंतर तो त्याच्या आईसह आणि इतर शिष्यांबरोबर वरच्या खोलीत येशूचे स्वर्गारोहण होताना दिसला. प्रेषितांची कृत्ये एक अध्याय चौदा वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन साठ ऐंशी. ठिकाणाची कल्पना जिथे यहुदाचे पत्र अलेक्झांड्रियापासून रोमपर्यंत लिहिण्यात आले होते. प्राप्तकर्ता सर्वसाधारण वाक्यांश ज्यांना देवपित्याद्वारे पवित्र केले आहे आणि येशू ख्रिस्तामध्ये जतन करून ठेवण्यात आले आहे आणि बोलावले आहे, ते सर्व ख्रिस्ती लोकांना सूचित करतील असे वाटते. तरी सुद्धा खोट्या शिक्षकांना त्याचा संदेश तपासत असता त्याने एखाद्या विशिष्ट समूहाऐवजी सर्व खोट्या शिक्षकांना संबोधित केले असते. हेतू यहुदाने हे पत्र विश्वासामध्ये मजबूत राहण्यासाठी आणि पाखंडी मताचा विरोध करण्यासाठी सतत दक्षता मंडळीची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला. त्याने सर्व ठिकाणी ख्रिस्ती लोकांना कृती करत असता प्रेरित करण्यासाठी लिहिले. तो त्यांना खोट्या शिकवणुकीचे धोके ओळखण्यास, स्वतःचे व इतर विश्वासाचे रक्षण करण्यासाठी आणि आधीच फसविले असलेल्यांना परत जिंकण्यासाठी हवे होते. यहुदा देवहीन शिक्षकांविषयी लिहित होता, जे असे म्हणत होते की देवाच्या शिक्षेपासून न भटकल्याप्रमाणे ख्रिस्ती ते करू शकतात. विषय विश्वासाचे समर्थन करणे. रूपरेषा एक. परिचय एक अध्याय एक वचन ते दोन वचन. दोन. वर्णन आणि खोटया शिक्षकांविषयी भाकीत एक अध्याय तीन वचन ते सोळा वचन पर्यंत. तीन. ख्रिस्तामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांसाठी उत्तेजन एक अध्याय सतरा वचन ते पंचवीस वचन पर्यंत.